आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
भारत सरकार जलजीवन मिशनच्या माध्यमातून हर घर नळ योजना राबवत असताना शिवतर ग्रामपंचायतीच्या वतीनं अ, परशुराम रमेश चव्हाण यांच्या घराचे नळ कनेक्शन तोडण्यात आलेले आहे. या तोडण्यात आल्यामुळे त्रास होत आहे. तसेच त्यांना पाणी आणण्यासाठी वणवण फिरावं लागत आहे. अ, याबाबत आमचे प्रतिनिधी खेडेकर साहेब यांनी घेतलेल्या त्यांच्या या पूर्ण हाल अपेष्टांचा आढावा.
नमस्कार, परशुराम चव्हाण आपण ना?
हो.
आपण जे नळपाणी पुरवठा कनेक्शन बंद झाल्यासंदर्भामध्ये जे गटविकास अधिकारी यांना दुसऱ्यांदा पत्र दिलेलं आहे, त्याची एक प्रत पत्रकारांना म्हणून दिल्याचे आमच्यापर्यंत पोचले, तर त्याची सविस्तर माहिती घेण्यासाठी, वस्तुस्थिती जाणून घेण्यासाठी आम्ही आपल्यापर्यंत पोचलो आहोत. कृपया तुम्ही त्याबाबत थोडक्यात सविस्तर माहिती दिली तर बरं होईल.
तर आम्ही ग्रामपंचायत ऑफिसमध्ये आज पंधरा वर्ष नळ कनेक्शन आमचं आहे जुनं. ते ग्रामपंचायत ऑफिसच्या ग्रामपंचायत सरपंच आणि उपसरपंच यांनी तात्काळ मीटिंग बसवून आम्हाला स्पष्ट सांगितलं, दुसरीकडनं कुठूनही कनेक्शन तुम्हाला देण्यात येईल म्हणून, आणि कनेक्शन कट केलं आणि कट केलं न विचारता कट केलं. आणि त्याच्यामध्ये आज प आठ पंधरा दिवस झाले मला पाण्याला. पाण्यासाठी आज मला दारोदार लोकांच्या घरासाठी घरामधनं भिकाऱ्यासारखं फिरावं लागते हंडा घेऊन. आज माझी आई ऐंशी वर्षाची जागेवरती आहे. तसंच मी पण आजारी आहे, तरी पण त्यातनं आता पाण्यासाठी मला दारोदार फिरायला लागले. आज रेग्युलर पाणीपट्टी असताना, घरपट्टी असताना कनेक्शन कट केलं,
बरं, म्हणजे तुम्ही तुमची पाणीपट्टी घरपट्टी रेग्युलर असते, मग तरीसुद्धा तुमच्यावरती एक प्रकारे अन्याय झालेला आहे.
एकदम रेग्युलर आहे. तर ते सरपंच, उपसरपंच यांनी सरळ सांगितलं, तुला जिथे जायचं तिथे जा, आम्ही नाही देत कनेक्शन. याच भाषेत त्यांनी उलट सांगून आमदार खासदार त्यांनी नावं सांगितली. त्याच्याप्रमाणे मी गट विकास अधिकाऱ्यांकडे, पंचायत समिती खेड यांच्याकडे अर्ज दिला दिनांक आठ फेब्रुवारीला. तर त्यांचं ते खरंच झालं, ते प्रत्येक गोष्ट ते सांगितल्याप्रमाणे खरंच झालं. म्हणून परत आता तेवीस तारखे
खरं म्हणजे गट म्हणजे गटविकास अधिकाऱ्यांनी लक्ष दिले नाही.
कोणीच लक्ष दिलं नाही.
अच्छा.
आणि तसंच मग परत त्यांना तेवीस तारखेला मी पुन्हा स्मरणपत्र दिलं की माझं नळ कनेक्शन जोडून मिळावं म्हणून. तरी पण त्यांनी अजूनही कुठलीही दखल घेतलेली नाही आणि माझी पाण्याची खरोखरच भरपूर हाल होत आहे. एवढीच इच्छा आहे की माझं पा नळ कनेक्शन त्यांच्याकडनं जोडून मिळावं ग्रामपंचायतीकडनं, एवढीच इच्छा आहे. माझं घर एका साईडला आहे लांब, त्यामुळे मला पाण्यासाठी लोकांच्या घरातनं फिरावं लागतं आहे. अतिशय कंडिशन खराब आलेली आहे. आईची तब्येत एकदम बेकार आहे, त्यामुळे मी तुम्हाला सत्य परिस्थिती आईची पण दाखवतो कंडिशन, त्यामुळे तुम्हाला पण खरं वाटेल.
ठीक आहे, चालेल, चला बघूया.
आणि हे बघा,
आई, आई कसं आहे, बरे आहात का?
हां, मला भाव बरा नाही वाटत.
हां हां.
हा, दोन वर्ष मी जागेवर आहे.
अच्छा.
काय आणि या लोकांनी माझं पाण्याचं कनेक्शन काढून टाकलं आहे ग्रामपंचायतीने.
हां. हां.
तर माझा पोरगा पण आजारी, आम्हाला पाणी कोण देणार, कुठून आम्ही पाणी आणायचं?
हां.
मला पाण्याची फार आवश्यकता आहे.
हां.
काय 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 बी हे लोक असं सांगतात की कुठं पण जा, पण आम्ही काय तुम्हाला पाणी देणार नाही, आमचा नळ आहे असं बोलतात.
हां. हो का?
हो,
आमचं आहे.
अच्छा अच्छा.
ते लोक बोलतात की आमची आमचं आमचं सगळं आहे इकडं, इथं तुम्हाला काय पाणी बिणी मिळणार नाही असे सांगतात.
अच्छा.
माझ्या पोरग्याला धमकी देतात.
अच्छा.
काय तर मला काय बी करून मला पाण्याची जेवढी व्यवस्था करावी एवढंच माझं मागणं आहे, बाकी काय नाही माझं मागणं.
हां. हां.
माझ्या पोराला धमकी देतात ते लोक,
असू द्या, तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला दम लागतो आहे. हां.
मला बोलवत नाही जास्त.
होय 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 होय, नका जास्त बोलू. तुमचा आवाज आम्ही शासनापर्यंत पोचवण्याचं काम करतो. हां, ठीक आहे, धन्यवाद.
हां.
ही परिस्थिती आहे घरामध्ये. तुमच्या आणखी कोणीच नाही ना?
नाही, कोणच नाही.
दोन मग ओके. आणि घर सुद्धा एका बाजूला आहे, इथे आजूबाजूला सुद्धा कुठे घर नाही. परिस्थिती आहे. ते ठीक आहे तुमच्या.
गावठाणापासून लांबच आहे, तिथे कोणाचं घरच नाही आजूबाजूला.
होय होय, ठीक आहे.